नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी प्रशांत पवार, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे नागपूर शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या कार्यालयामध्ये आहे. आज त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मुख्य अभियंता नंदनवार सर आहेत त्यांना निवेदन दिले. कसल्या संदर्भात निवेदन होतं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, तुम्ही आज सार्वजनिक बांधकाम विभागांमध्ये गेलेले होते, मुख्य अभियंता अभियंता जे आहेत मुख्य अभियंता त्यांना तुम्ही भेटले, नेमकं काय कारण होतं?
आज सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आम्ही गेलो होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काही माहिती मिळवली होती आणि काही लोक आमच्या ऑफिसमध्ये आले होते की या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये खूप भ्रष्टाचार होऊन राहिला, म्हणून त्या अनुषंगानं आम्ही त्यांना प्रश्न विचारण्याकरता गेलो. आज नागपूर शहरातलं सार्वजनिक बांधकाम विभाग हे भ्रष्टाचारानं लिपलेलं एक मोठं ऑफिस आहे, ज्याच्यामध्ये दरवर्षी कार आपलं असेंब्ली आली की कधी पडदे बदलो तर कधी चादरी बदलो तर कधी पेंटिंगच कर तर कधी काहीच कर, असं करून जबरदस्ती शंभर करोडच्या वरचं एस्टिमेट हे लोक तयार करतात, ज्याच्यापैकी नव्वद पर्सेंट कामं होत नाही. आरोप आम्ही करतो म्हणजे आमच्याजवळ प्रूफ असल्याशिवाय आम्ही आरोप करत नाही. एक बुचेवार नावाचे तिथे अधिकारी आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, हे जे लेबर सोसायट्यांना वगैरे जे कामं देतात त्यांना पैसेच देत नाही किंवा त्यांना कामं देत नाही. आमचे सुशिक्षित बेरोजगारांसाठी जे तीन तीन चार चार लाख रुपयाचे काम आहे ते सुद्धा त्यांना मिळत नाही. लॉटरी सिस्टम नाही काढलेला आहे आणि चाळीस चाळीस पर्सेंट बिलो मध्ये जाऊन जर कोणी काम करत असेल तर तो कशाचं काम करत आहे हे का त्या इंजिनियर लोकांना कळत नाही का? ते स्वतः इंजिनियर आहेत ना. पण आज तिथे अशी सिच्युएशन आहे की जर तुम्हाला काम नसेल करायचं, नुसतं बिल द्यायचे असतील तर पन्नास पर्सेंट घ्या, पन्नास पर्सेंट ज्याचं बिल आहे त्याला, किंवा दहा पर्सेंटच्या खाली ते लोक बोलत नाही. म्हणून मी नंदनवार साहेबांना एक प्रपोजल दिलं की बुवा आम्ही बारा पर्सेंट देतो आणि बारा पर्सेंट तुम्हाला आम्ही जे कमिशन आहे ते दिल्यानंतर तुम्ही आम्हाला कामं द्या. काय तुम्ही दुसऱ्याला दहा पर्सेंटने देता, पण आम्ही बारा पर्सेंट द्यायला तयार आहे ना, आम्ही दोन पर्सेंट जास्त द्यायला तयार आहे. त्यांनी हे सगळं ऐकून घेतल्यावर जो चोर चोरी करतो तो चुपचाप ऐकून घेतो, पण त्यांच्या ते लक्षात आलं की आपल्या विभागामध्ये भरपूर भ्रष्टाचार होऊन राहिला आहे आणि बुचेवार हा असा माणूस आहे की बिना पैसे घेतल्याने कामच करत नाही.
अशी कोणती संपत्ती आल्यावर दोन दोन लाख रुपयाचे यांच्याजवळ फोन आहेत, कुठून आणले हे पैसे यांनी दोन दोन लाख रुपयाचे? चला आम्ही आजपर्यंत दोन लाख रुपयाचा फोन नाही घेऊ शकलो, इतके धंदे पाणी असताना सुद्धा. ते हे जे आहे भ्रष्टाचारातून कमावलेल्या पैशातून या लोकांनी हे सगळं घेतलं. पोराजवळ दोन लाखाचा मोबाईल, बायकोजवळ मोबाईल, पोरीजवळ मोबाईल, हे काय आहे? हा, तुम्ही ज्या पद्धतीनं चालवून राहिले हे PWD विभाग, नागपूर शहराचं सार्वजनिक बांधकाम विभाग, याच्यावर ताबडतोब अंकुश बसायला हवं. याची उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे. याच्या पहिले चौकशी झाली होती, याच्या पहिले काही इंजिनियर्स लोकांवर ठपका ठेवण्यात आला होता, पण आता परत ते सुरू झालेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्याध्यक्ष शिवणकर, श्रीकांत शिवणकर असो, रमण ठवकर आणि तानाजी वनवे, ब्रह्माजी वगैरे हे असे सगळे लोक त्या ठिकाणी आम्ही आज निवेदन द्यायला गेलो. निवेदन देताना सांगितलं, जर तुम्हाला बाकी लोकांपेक्षा जास्त कमिशन पाहिजे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला देण्याकरता तयार आहे, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना कामं द्यावे आणि त्या बुचेवारची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि ताबडतोब त्याला त्या सीटवरून दूर करावं अशी आमची मागणी.
तुम्ही जो आरोप लावलेले आहे कुच्चेवारांवरती, नेमकं तुमच्याजवळ काय पुरावे आहेत त्यांच्या संदर्भात?
माझ्याजवळ असे पुरावे आहेत की जे एक एक सव्वा सव्वा वर्ष पहिले ज्या लोकांनी लेबर सोसायटींनी काम केलं त्याचं पेमेंट आजपर्यंत झालेलं नाही आणि ते मी स्पीकर फोनवर नंदनवार साहेबांना ऐकवून दिलं. का त्याची मी लिस्ट दिली त्यांना एक की या लोकांचे एक एक वर्ष झाले, तुम्ही कामगारांना काम देऊन राहिले ना, तुम्ही काही श्रीमंताला थोडी काम देऊन राहिले. मग कामगार जर सोसायटीला एक कामं देत आहे तर त्यांचा पेमेंट पण ताबडतोब करण्यात यावं अशी आमची मागणी होती आणि त्याचे प्रूफ सुद्धा मी नंदनवार साहेबांना दिले, म्हणूनच त्यांनी चौकशी लावली असावी. आणि आठ दिवसामध्ये जर आम्हाला नाही मिळालं तर आम्ही या डिपार्टमेंटमध्ये काय गोंधळ करू हे आज सांगणार नाही. पण सार्वजनिक बांधकाम विभाग नागपूर शहराच्या आम्ही चीफ इंजिनियर पासून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पासून यांना सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही, इतकं सांगतो.
सत्तेत तुम्ही आहात आणि सत्तेत असल्यानंतर जर असा भ्रष्टाचार सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये होत असेल आणि मुख्यमंत्री सांगतात की आमच्या कार्यकालामध्ये एकही भ्रष्टाचार आम्ही चालू देणार नाही, मग कसं?
म्हणूनच आम्ही आज हा डेप्युटेशन घेऊन गेलो. आमच्या महायुतीमध्ये भ्रष्टाचार बिलकुल चालणार नाही. ज्या पद्धतीनं प्रशासन भ्रष्टाचार करत आहे त्याची दखल वरती शासन घेईल, म्हणूनच आम्हाला हे करावं लागलं. आणि तुमच्या माध्यमातून आम्ही शासनापर्यंत, जी आमची सरकार आहे महायुतीची, त्या सरकारपर्यंत हे मेसेज जाईल की या डिपार्टमेंटमध्ये असं असं होऊन राहिलं, तर नक्कीच मंत्री महोदयापासून, मुख्यमंत्री महोदयापासून दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यावर इन्क्वायरी लावल्याशिवाय सोडणार नाही, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्ही म्हणाले की दहा टक्के घेतल्याशिवाय कंत्राट मिळत नाही असं तुमचा आरोप आहे, हाच आरोप आहे ना तुमचा? आणि तुम्ही बारा टक्के द्यायला तयार आहात आणि आम्हाला कंत्राट द्या. कुणाला देणार तुम्ही बारा टक्के?
आम्ही देऊ ना चीफ इंजिनियर पासून सगळ्यांना देऊ, जे जे त्याच्यामध्ये ऑर्डर देण्यासाठी ऑफिसर लोक राहतील त्यांना आम्ही द्यायला तयार आहे. आम्हाला कामाशी मतलब आहे. अहो ते दुसऱ्याकडून घेऊनच राहिले ना दहा पर्सेंट, आम्ही द्यायला तयार आहे ना बारा पर्सेंट. अजून काय पाहिजे आता? कोणते तुम्ही, मी मीडियाला चॅलेंज करतो, जर खरंच मीडियामध्ये ताकद असेल तर मीडियानं आमदार निवास पासून रवी भवन पासून सगळे याची रेकॉर्डिंग करावं आणि शासनाला ते द्यावं की हा भ्रष्टाचार आम्ही उघड केलेला आहे.
आता अधिवेशन झालं आणि कोट्यावधी खर्च करण्यात आला डेंटिंग पेंटिंग मध्ये, काय वाटतंय तुम्हाला यामध्ये भ्रष्टाचार झालेला असेल असं तुम्हाला वाटतंय?
ऐंशी पर्सेंट भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला आहे.
कशा प्रकारे?
कामच नाही केले त्यांनी. दरवर्षी थोडी पेंटिंग करावं लागतं, दरवर्षी थोडी पडदे बदलावे लागतात. अहो एकदा घराला पडदे लावले तर पाच पाच वर्ष बदलवत नाही. ते काही झोपडपट्टी आहे का? का तिथं जाऊन पेंट काढायसाठी काही उंदरं आहेत, बंदरं आहेत, कुत्रे आहेत, गाई म्हशी आहेत? हा इतकं चांगलं आमदार निवास आहे, दरवर्षी पेंट मारायची का आवश्यकता? एकदा पेंट मारा, विषय संपला. सात वर्षानंतर किंवा जो पेंटिंग करतो, जो पेंटर असेल त्याला तुम्ही सांगा ना पाच वर्षापर्यंत मेंटेन करण्याची गॅरंटी दे म्हणून. तो ते असा आहे की तो पेंट करत नाही, त्याला पेंट असा मारला की त्याचं बिल सबमिट केलं आणि त्याचं बिल सबमिट केल्यावर चाळीस पर्सेंट ऑफिसरचे, साठ पर्सेंट याचे, असा हा गोरखधंदा आहे. याची आम्ही वरपर्यंत माहिती पण देऊ, तुमच्या माध्यमातून माहिती गेली तर मी तुम्हाला सांगतो नक्कीच ऍक्शन होईल, याच्यात काही वाद नाही.
ज्या प्रकारे भ्रष्टाचार सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये होत आहे तो शुद्ध भ्रष्टाचार म्हणावा लागेल त्याला. काय वाटतंय तुम्हाला की या भ्रष्टाचार जो होत आहे हा लोकांचा पैसा आहे आणि जर असा भ्रष्टाचार होत असेल तर असा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांवर काय कारवाई व्हायला हवी?
ताबडतोब त्यांना त्या पदावरून दूर करायला पाहिजे इमिजिएट, आणि मग इन्क्वायरी करायला पाहिजे. तुम्हाला माहित आहे मी मेट्रोचा भ्रष्टाचार काढला होता, आठशे एकतीस करोडचा भ्रष्टाचार काढला तर कॅगनी सुद्धा तो रिपोर्ट मान्य केला आणि आज कॅगच्या रिपोर्टमध्ये आठशे तीस करोडचा भ्रष्टाचार हा समोर आलेला आहे. तसंच मी येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम याचा भ्रष्टाचार सरकार समोर उघड करणार आहे, याच्यात काही वाद नाही.
तुम्ही मुख्यमंत्री यांना भेटणार आहात काय आणि अजितदादा ना भेटणार आहात का या संदर्भामध्ये?
मी याचा रिपोर्ट बनवून मुख्यमंत्री साहेबांना, अजितदादांना आणि एकनाथ शिंदे आणि या डिपार्टमेंटचे जे मंत्री असतील त्यांना हा रिपोर्ट मी सबमिट करणार आहे. माझा रिपोर्ट बनणं सुरू आहे, काही पेपर्स यायचे आहेत म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
तर पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणणार, लोकांना सांगणार की कशा प्रकारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत कशा प्रकारे भ्रष्टाचार करतात ते जनतेसमोर आणणार असं प्रशांत पवार यांनी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सुद्धा प्रशांत पवार हे भेटणार आहेत. तर आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद.